दोन घेतलेले मासे आपण ॲड करतोय. आपण थोडेच मासे ठेवलेले आहेत, जेवढे आपल्याला रेसिपीसाठी लागतात तेवढेच मासे ठेवले, जेणेकरून मासे आपण मसाल्यामध्ये फ्राय करून घेतोय, जेणेकरून माशाला मसाला चांगल्या प्रकारे लागेल.
पालिकला.
बारीकलं तुला कोणता मासा पटवतो?
पालिकला.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लहान जाळ्याच्या साहाय्याने मी मळवे मासे आणि पेन्सिल फिश मासे भरपूर पकडलेले आहेत आणि मासे पकडून त्यांची भन्नाट अशी रेसिपी बनवलेली आहे. तर हे मासे मी कशा प्रकारे पकडले आणि त्यांची रेसिपी कशा प्रकारे बनवली या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
तर मित्रांनो पाहू शकाल हे बारीक साईजचं जाळं आहे माळव्यांचं, 20चा मार आहे बघा, पाहू शकाल आपल्याला समजत असेल. या बोटापेक्षा थोडासा लहान साईजचं आहे आणि हे वापरून आपण मळवे पकडणार आहोत आज. घरच्या घरीच बांधणी केलेली आहे जाळीची, पाहू शकाल. वरून आपण दोन प्रकारचा दोर लावलेला आहे, एक निळा आणि काळा. त्यांनी वरची बाजू बांधून घेतलेली आहे, खालची बाजू आपण रिकामी सोडलेली आहे या जाळीची, कारण मोकळं जाळं पाहिजे. आणि थर्मोकॉल जवळजवळ 10 मीटरवर एक थर्मोकॉल आपण बांधलेला आहे 5 मीटरवर. आणि खाली अशा प्रकारे दगड बांधलेले आहे, दगड आणि कौलाचे तुकडे बांधलेले आहेत खाली बुडण्यासाठी, कारण मळवे मासे जे आहेत ते खालूनच फिरतात पूर्ण तळाला. आणि ट्यूबवरून जाळे सोडणारे आपण ट्यूब घेतलेली आहे बघा, हवा भरून बांधून घेतलेली आहे. तर आता जाऊया आपण तलावाकडं. तलावात पाणी बरंच आहे यावर्षी, आणि गेल्या वर्षी आपण माशाची पिल्लं सोडली नव्हती कारण वरून थोडंसं खराब पाणी येत होतं. तर आता ते सुद्धा बंद झालेलं आहे थोड्या बऱ्यापैकी. आणि आता आपण मळवे आणि पेन्सिल फिश पकडणार आहे. तर आपण जे जाळं आहे मित्रांनो ते हे जे नवीन विहीर तयार केलेली इथं याच्या कडेनेच टाकणार आहे पूर्ण, कारण या दगडांना मळवे मासे राहतात बऱ्यापैकी. तर तेवढ्यातच आपण हे जाळं सोडणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण जाळं काढायला सुरुवात करतोय. टिटवी बघा कडेला आली होती पाणी प्यायला आणि तलावाच्याच कडेने असतं जास्त करून. पिल्लू आहे लहान जरा. तर आता जाळं काढून घेऊया. 15-20 मिनटं होऊन गेलेत आणि आपल्याला पाहिजे तेवढे तरी मासे मिळाले असतील जाळ्याला. आता जाळ सापडतं की नाही काय माहिती. इथपर्यंत आलं होतं जाळ आपलं. आहे इथेच लागतं पाठीमागं. जाळं भरून घेऊया आता. मासे लागले की दाखवतो आपल्याला. पहिलंच मळवा. मळव्यांची क्वालिटी एक नंबर आहे आणि खायला पण जबरदस्त लागतं ते. ट्यूबवर बसून व्हिडिओ काढतोय त्याच्यामुळं थोडंसं क्लिअर दिसणार नाही आपल्याला किंवा जास्त जास्त दाखवता येणार नाही आहे. अरे मोठ्या साईजचं होतं, हाय सापडलं. हे बघा चांगली साईज आहे. हे परत एक मळवा. असे चांगले साईजचे मळवे मिळतात ते जाळं टाकलं आणि लगेच काढलं तर. आणि जाळ्यात पण ते जास्त अडकत नाही आहे. त्यांचे समोरचं जे नाक आहे तेच अडकते. आणि खूप दिवसानंतर आपण फिशिंगचा व्हिडिओ करतोय कारण आता नदीला पण फिशिंग होत नाही आहे.
ही छोटी जी चिलापीची पिल्लं आहेत ही आपण बदकांसाठी घेतोय. आपले जे घरचे बदक आहेत त्यांच्यासाठी छोटी चिलापीची पिल्लं घेतोय, कारण त्यांना आपण लहानपणापासूनच सवय लावली होती माशांची. आणि मळवे पण चांगले मिळतात मित्रांनो. चांगली साईज आहे, पण खेकडे लगेच लागतात याला. खेकड्याने थोडंसं चावलेलं आहे बघा. खेकडे भरपूर आहेत तिकडे, खेकड्यांना कमी नाही, पण मीडियम साईजचे, मोठे नाही आहे. ही जी चिलापीची पिल्लं आहे ही बदकं चांगली खातात ते, त्याच्यामुळे बदकांसाठी घेतोय. हे जे छोटे छोटे पेन्सिल फिश येतात ते पेन्सिल फिशमध्ये पण 2-3 प्रकार आहेत. हा सगळ्यात छोटा आहे, हा जास्त मोठा होत नाही आहे, तर हा पण आपण बदकांसाठीच घेतोय. तर ह्या चिलाप्यांचा काही उपयोग होत नाही, मग या सोडून द्याव्या लागतात ते अशा. आणि काही काही अडकून येतात तशाच, मग त्या परत सोडून देतो आपण. आणि मध्ये दगड बांधलेत ना, त्याच्यामुळे जाळं चांगलं खोल बुडतंय. आणि थर्माकोल आपण 5-5 मीटरवर घेतलेलं आहे फार. हे पेन्सिल फिश आहेत बघा, जे काही आपण विहिरीमध्ये वगैरे पकडत असतो पेन्सिल फिश. तर अशा प्रकारे आता जाळं काढून झालेलं आहे. घरी गेलो दाखवतो आपल्याला किती मासे मिळाले. आणि मळवेच आहेत जास्त करून, मळवे आणि पेन्सिल फिश पाहू शकाल.
दोन. तर पाहू शकाल छोटे मासे आपण बदकांना खायला दिले, जी चिलापी आणली होती ती छोटी बदक आणि कोंबड्या खातात ते बघा. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपण मासे स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहे बघा, एकदम क्लीन केलेत. तर आता रेसिपी बनवूया.
तर मित्रांनो आता रेसिपी बनवूया आपण. सर्वात पहिलं तेल टाकून घेऊया आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. आता मोहरी टाकल्यानंतर मिरची पावडर टाकलेली आहे बघा, घरगुती मिरची पावडर आहे. थोडासा मसाला टाकला आहे, संडे मसाला आणि थोडासा चिकन मसाला. तर आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मासा तळून घेऊन त्याच्यात आता फ्रेश धुतलेले मासे आपण ॲड करतोय. आपण थोडेच मासे ठेवलेले आहेत, जेवढे आपल्याला रेसिपीसाठी लागतात तेवढेच मासे ठेवले, जेणेकरून मासे आपण मसाल्यामध्ये फ्राय करून घेतोय, जेणेकरून माशाला मसाला चांगल्या प्रकारे लागेल. आणि आता त्याच्यामध्ये आपण वाटण ॲड करतोय, जे की आपण कांदा आणि खोबरा भाजून तयार केलेलं आहे वाटण. वाटण ॲड करून घेतोय बघा.
आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ ॲड करतोय, पाहू शकाल. आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्येच आपले मासे तयार होऊन जातील. तर आता उकळी यायची वाट पाहूया. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपल्या कालवणाला आता उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे उकळी आलेली आहे आणि आपले मासे पण शिजून तयार झालेले आहेत बघा, पाहू शकाल. मळवे आहेत सगळे आणि पेन्सिल फिश आहेत. तर आता थोड्याच वेळात आपण टेस्ट करून पाहूया. तर अशी आपण एकदम साधी सिंपल सोपी रेसिपी बनवलेली आहे. थोड्या वेळाने बाळ आल्यानंतर आपण टेस्ट करून पाहूया. तर मित्रांनो, आपले जज साहेब आलेले आहेत आता आणि आपण आपली रेसिपी टेस्ट करून पाहूया. मासे शिजलेले आहेत, तर प्लेटमध्ये काढून घेतो आधी. काय सांगताय माशाला, काय सांगता?
मासा. फिश.
फिश. आणि कोणचा मासा तो हे?
बालकरा.
बारीकलं. तुला कोणता मासा पटवतो?
मरलाल.
मराळ. आणि मराळ कोणता रे त्या?
मामा.
कोणचा?
व्हिडिओवाला.
व्हिडिओवाला. आणि तो येत का नाही आपल्या का?
हवय.
आणि तुला काय सांगत होतो? काय सांगतो? पाहू शकाल एकदम व्यवस्थित शिजलेले आहे. इंद्रायणी राईस आहे. कस झालाय हो? जरा रस्सा खाय ना बरं, सर्दी झाली ना, रस्सा पेत का मग? गरम आहे बरं का. कस झालंय? लय भारी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.